नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केले होते की आम्ही हरतालिका कशा पद्धतीने साजरी केली. तर आज आम्ही हरतालिकेच्या पूजेचे उद्यापन करणार आहे. तर सर्वात आधी पतिरायांची पूजा केली, कारण हा उपवास आपण त्यांच्यासाठीच करतो. तर त्यांना नमस्कार करून त्यांचं औक्षण करून त्याच्यानंतरच मी हा उपवास सोडत असते. त्यांचे औक्षण केले कारण त्यांना ऑफिसला जायची घाई असते, त्यामुळे त्यांना आधी औक्षण वगैरे करून त्यांची पाठवणी केली. त्यानंतर जेव्हा स्वयंपाक रेडी झाला तेव्हा नैवेद्य दाखवला, पूजा केली, नमस्कार केला आणि त्यानंतर मग मी उपवास सोडला. तर मंडळी, अशा पद्धतीने माझी ही जी हरतालिकेची पूजा आहे त्याचे मी पारणे करत असते. आणि आता संध्याकाळी म्हणजे 3-4 वाजता आम्ही ही जी पूजा आहे हरतालिकेची त्याचे पारणे करणार आहोत. आणि हे बघा, ह्या महालक्ष्म्यांसाठी साड्या घेतलेल्या आहेत आम्ही. तर आपण बघू शकतात किती छान असे कलर आहेत. आमच्या शेजारी महालक्ष्मी बसत असतात, तर तिथं आम्ही ह्या साड्या दरवर्षी त्यांना चढवायसाठी देत असतो. तर ह्या वर्षी देखील आम्ही ह्या 2 साड्या आणलेल्या आहेत. आपण बघू शकतात किती छान अशा साड्या आहेत आणि कलरसुद्धा खूप छान आहेत त्यांचे. चला तर आता 3-4 वाजले आहेत, गावणे मावशी देखील आलेले आहेत. तर आता पूजा जे आहे तर ते आजच्याच आपण पारणे करूयात. तर सर्वात आधी हळद कुंकू वाहिले आणि पूजा करून घेतली, नंतर आरती केली आणि आता आरती वगैरे झाली, नमस्कार केला, प्रसाद घेतला आणि आता आपण ह्या पूजेचे पारणे करणार आहोत. तर जे ताटामध्ये आपण पूजा मांडलेली होती ते सर्व पूजा आता आम्ही खाली घेणार आहोत आणि त्यातले सर्व सामान फक्त फ्रूट्स वगैरे जे राहतील ते घरी खाण्यासाठी प्रसाद म्हणून आपण वापरणार आहोत. आणि बाकीचे बेलपत्री वगैरे राहील ती सर्वच सर्व शेजारीच आमच्या इथं तलाव आहे, त्या तलावामध्ये सर्व काही सोडून देण्यात येत असतं. तर हे बघा, आता सर्व आमची जे बेलपत्री होती ते एका पिशवीमध्ये आम्ही भरून घेतली आणि जे नारळ वगैरे होते ते सुद्धा फोडून घेतले आणि आता सोबत द्यायसाठी सुद्धा प्रसाद वगैरे घेतला आणि जे नारळ होते ते सुद्धा घेतले थोडेफार. आणि आता ह्या दोघीजणी म्हणजे अवण्या मावशी आणि आत्या आता हे जे बेलपत्री आहेत ते तिथं तलावावरती सोडून येणार आहेत. तर हे बघा, त्या चालल्या तिकडे. तोपर्यंत मी बाकीची पूजा वगैरे आवरून घेते, कारण लगेच गणपतीची देखील पूजा करायची आहे, गणपतीला जे ते आणायचे आहे.
तर हे बघा, टेबल आहे, त्यावरती आम्ही गणपतीचं डेकोरेशन करणार आहोत आणि हे स्टँड आहे, त्यामध्ये मखर म्हणून त्याचा वापर करणार आहोत. तर हे बघा, ते जे स्टँड आहे त्याला सजवण्याचं काम चालू आहे, कारण टाईम झालेला आहे, गणपती देखील आणायचं बाकी आहे आणि मेन तर हे पण माहिती नाही गणपती आणणार कसं आहोत. तर हे बघा, तयारी थोडीशी घाईघाईने केली आणि लवकरच आम्ही स्वतःची तयारी केली आणि मेकअप वगैरे करून निघालो आहोत गणपती आणायला.
बाबू बघ, समोर बघ, गणपती आणायला चाललो आम्ही. गणपती ओ बाबू, कुठं चाललो?
आमच्या इथे म्हणजे अकोल्यामध्ये एक पेंडॉल लागतो खूप मोठा, तिथं सर्व मूर्तिकार त्यांच्या मूर्त्या विकायला आणत असतात. तर आता मी तिथं चालले आहोत गणपती आणण्यासाठी.
कुठं आहे? जे जे आहे, जे जे आहे का ते? कोणाला पाहिजे ते? तुला पाहिजे का? तुला पाहिजे? आता आम्ही पोहोचलो गणपती घेण्यासाठी गणपती स्टोअरवर.
काय घ्यायचं आपल्याला? काय घ्यायचं?
बाय बाय करते, कोणाला बाय करते बाळा?
जय जय बाप्पाला.
चल, समोर खूप सारे जय जय बाप्पा, चल चल चल, समोर खूप सारे जय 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 बाप्पा नाही तुला का?
हा चल इकडे बघ, आपण जय जय बाप्पा आणायचा का? काय आणायचं? कसा बाबा जय जय कसा बाबू, जय जय कसा? हा बाळा जय जय कसं करायचं बाबू? इकडे जय जय, इकडे बघ माझ्याकडे, माझ्याकडे बघ, जय जय कसं करायचं? जय जय.
कुठे आहे जय जय बाबा?
चला आपल्याला नाही पाहिजे बाबा, आपल्याला नाही पाहिजे, नाही पाहिजे, आपल्याला नाही घ्यायचं.
आपल्याला नाही घ्यायचे पिल्लू,
जय जय नाही, नाही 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 जय जय नाही घ्यायचं, नाही नाही जय जय जय
नाही घ्यायचं. बघ माझ्याकडे बघ, काय पाहिजे?
पाहिजे,
भोंगे पाहिजे? नाही पाहिजे, तिकडे जायचंय.
हे पाहिजे.
बोला,
चला तर आम्ही आता पेंडॉलमध्ये पोहोचलो आहेत, गणपती बघत आहेत. तर गणपती खूप छान छान असे गणपती आहेत, पण आम्हाला मातीचा गणपती घ्यायचा आहे, त्यासाठी आम्ही आता मातीचा गणपती शोधतो आहे.
काय घ्यायचंय आपल्याला?
काय पाहिजे?
काय पाहिजे?
जय बाबा पाहिजे.
जय बाबा पाहिजे.
काय ते काय ग पाहिजे का? नाही म्हणते ना. बाबाला कसं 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 करत असतं जे जे का
शचीला सर्वच गणपती आवडत होते. सर्वांना जे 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 करून बोलवत होती. पण जेव्हा तिच्या बाबांनी सांगितले की आपल्याला घ्यायचे नाही आहे, तर आधीला विचारलं की जे जेला घ्यायचं आहे घरी, तर म्हणते नाही घ्यायचं नाही आहे. आणि हात लावायलासुद्धा घाबरत होती. दुरून जे जे करायची पण जवळ जात पण नव्हती. आणि जर आपलं लक्ष नसलं की मग त्यांना हात लावून किसी करत होती. तिला सर्वात जास्त मूषकराज आवडले. यावर्षी मस्त छान छान असे मूषकराज होते विकायला आलेले, वेगवेगळ्या आकाराचे आणि वेगवेगळे काही काही करताना, काही modak खाताना, काही बँड वाजवताना असे मूषक होते. ते मूषक तिला खूप आवडले होते. त्यांनी तिला जेव्हा सांगितलं की मामा आहे, तर मूषकराजला मामा मामा करूनच बोलत होती. साईडलाच ganapati bappa moraya नावाचे पट्ट्या होत्या, तर त्या तिच्या बाबांनी आणल्यात आणि आम्ही आता त्या बांधलेल्या आहेत. आणि पट्टे लावून आता आम्ही निघालो परत गणपती शोधायला, कारण मातीचेवाले गणपती आम्हाला भेटतच नाही. 2-3 ठिकाणी बघितले पण एवढे काही आवडले नाही आहेत. आणि बाकी आज आम्हाला म्हणजे अशाची छोटी त्या हिशोबाने आम्ही लहान बाळाचं स्वरूप म्हणून गणपती बघत होतो. तर POPमध्ये खूप छान छान असे गणपती होते, पण जसं मातीमधून आम्हाला हवा होता तसा गणपती भेटतच नव्हता. पूर्ण पेंडॉलमध्ये खूप चिखल चिखल होता, तर आम्ही चप्पल साईडला म्हणजे गाडीमध्येच ठेवून आलो होतो. आणि तसंच पायी पायी पूर्ण पेंडॉल पायी घातला आम्ही, तरीसुद्धा आम्हाला आमच्या मनासारखा गणपती काही भेटतच नव्हता आणि त्यामध्ये गर्दी खूपच होती.
आली आली आई. हे बघ ना खाली किती चिखल आहे बाबू. ओ काय छी आहे का?
बघता बघता एका काकांनी छान असा स्कूटीवरचा गणपती घेऊन चालले होते, तर तो गणपती शचीला खूप आवडला. त्यानंतर हे बघा, आपण बघू शकतात की POPचे गणपती आहेत, पण किती छान असे बालस्वरूप असलेले. मला हे जे दोन पोनी घातलेल्या होत्या त्या तो वाला गणपती खूप आवडला. असे छान छानसे गणपती होते. त्यानंतर हे आपण बघू शकतात की राम अवताराचे देखील गणपती आहे. त्यानंतर हे बघा मूषकराज पण किती छान छान आहेत आणि छोटे छोटे गणपती देखील छान होते. चला तर आता बघता बघता आम्ही एक स्टॉलवर आलेलो आहोत जिथे मातीचे गणपती आहेत. तर बघूया तिथे तरी आमच्या मनासारखा गणपती भेटतो का. तर
हे घ्यायची
हे घ्यायची नाही घ्यायची, मग कोणती घ्यायची?
मग ते तिकडे कुठे आहे? कोणती?
हा हात लावू.
टाकशील तोडून आता.
कोणती घ्यायची कोणती? ते बाबाला घेऊन चाललं ते.
अरे ते तर घेऊच आपण, याच्यातले पाय कोणती घ्यायची तर.
तिथे पण बघितले तरीसुद्धा आम्हाला पण आणि शचीला पण काही मूर्ती कोणती आवडली नाही.
मूर्ती सांग कोणती काय पाहिजे तुला?
शेवटी आता शचीला लागलेली भूक आणि आम्हाला सुद्धा लागलेली भूक, तर आम्ही आलेलो आहोत एका स्टॉलवरती.
ऐ पोरी, काय पाहिजे?
काय पाहिजे तुला सांग बरं. ते पाहिजे. दादा पाहिजे. <laughs> पडशील तशी उभी नको. ए बाबांना काय आणलं?
थोडाफार नाश्ता केल्यानंतर आता आम्ही शेवटी एका स्टॉलवरती पोहोचलो आणि तिथे आता मनासारखं तर भेटला नाही, पण शेवटी एक मातीचा गणपती आम्ही पसंत केला आणि तो गणपती आता आम्ही घरी घेऊन चाललो आहोत. तर हे बघा, हे आमचे गणपती महाराज आहेत, हे आम्ही घेतले आणि आता यांना घेऊन आम्ही चाललो आहेत घरी. त्याच स्टॉलवरती एक दुसरे गणपती महाराज होते, छोटेसे बालस्वरूपमधले होते, पण ते ऑलरेडी बुक होते, त्यामुळे आम्हाला तेच गणपती जे मिळाले तेच गणपती घेऊन आम्हाला घरी जावं लागत आहे.
जय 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 जय
पण हे देखील गणपती छान आहेत आणि आकर्षक वाटले, त्यासाठी आम्ही आता हे गणपती घेतले आणि यांना घेऊन आम्ही घरी जात आहोत. आणि शचीसुद्धा खूप खुश आहे. ढोल ताशाच्या गजरामध्ये आम्ही गणपती महाराजांना घेऊन निघालो आहोत. तर हे बघा, तर ढोल ताशावाल्यांनी आम्हाला आमच्या गाडीपर्यंत सोडून दिलं. तिथून आता आम्ही निघालो आहोत modak घ्यायला. तर हे बघा, modak घेण्यासाठी आलो. modak किती छान छान वेगवेगळ्या प्रकारचे इथं modak आहे. तर यातून आम्ही एक प्रकार सिलेक्ट केला आणि तो modak घेतला. आणि हे बघा, इथं आपण बघू शकतात किती छान छान मिठाईसुद्धा आहे दुसरी. त्यातील शचीला जो modak आवडला तोच modak आम्ही घेतलेला आहे आणि तिथल्या काकांनी शचीलासुद्धा तो खायला दिलेला आहे, कारण शचीला फक्त आवडला, त्यांनी सचिनं म्हटलं की हा आवडला, हा पाहिजे, तर आम्ही घेतलाच तो. पण त्या काकांनी तिलासुद्धा खायला दिला की ना हा माझ्याकडून दिला गिफ्ट. तर शचीची मज्जा होती. चला तर मग आता modak आणि गणपती सर्व घेऊन आम्ही आलो आता घरी. आणि हे बघा, घरी येण्याबरोबरच गणपतीचे स्वागतासाठी खूप सारी तयारी करून ठेवलेली होती. तर हे बघा, आता मी गणपती घेऊन आतमध्ये आलेली आहे आणि आता शचीचे बाबा, मी आणि शची आमचं तिघांचं आणि हा गणपती महाराजांचं सर्वांचं औक्षण करून आम्ही आता घरामध्ये प्रवेश करणार आहोत. तर आत्या मामाजीसुद्धा तयारीतच होते, त्यांनीसुद्धा छान छान तयारी केलेली होती घरी. ते सुद्धा तयारी करून ताट घेऊन वाटच बघत होते केव्हा आम्ही येऊ आणि आमचं ते औक्षण करतील. तर हे बघा, आत्यांनी माझं, शचीचं, शचीच्या बाबांचं आणि गणपती महाराजांचं औक्षण केलं, आरती केली आणि आम्ही आता घरात येत आहोत. गणपती महाराजांना घरी आणलं आणि कारण पूजा बाकी होती त्यामुळे मखरामध्ये त्यांना ठेवता येत नव्हतं, तर आम्ही साईडला गणपती महाराजांना ठेवलं. आणि आता सर्व पूजेचे जे सामान आहे ते मी तयारी करून घेते, कारण गेली होती तेव्हा खूपच घाई होती, त्यामुळे सर्व गोष्टी करायच्या बाकीच होत्या. तर मी तयारीचं सामान काढत आहे, तोपर्यंत हे बघा शची आणि शचीच्या बाबांचा डान्स चालू आहे.
बारी धमाक
संडासात पिवळा आहे तो आण. लाईट. बँडवर नाचता येते आता, बँडवर नाचता येते आता.
बघू, जय जय. ते दाखव ना व्हिडिओमध्ये कशाला जय करणं चालू आहे. हा, जय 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 जय.
चला तर आता सर्व तयारी झाली आहे, पूजेला सुरुवात करूयात. सर्वात आधी पाटावरती तांदळाचं स्वस्तिक काढलं, त्यावरती गणपती ठेवायचं आहे. त्यानंतर दीपप्रज्वलनाने पूजेची सुरुवात केली, दीप लावला. त्यानंतर जे गणपती होते त्यांना विड्यावरती गणपतीला आंघोळ वगैरे घालून गणपती विड्यावरती ठेवले. त्यानंतर सुपारीचे जे गणपती होते ते ठेवले आधी. त्यानंतर घरामध्ये जे धातूचे गणपती असतात त्यांनासुद्धा आंघोळ वगैरे घातली दुधाने, नंतर पाण्याने आणि बसून त्यांनासुद्धा विड्यावरती ठेवलं. त्यांनासुद्धा अक्षत, गंध, फूल हे अर्पण केले. आणि त्यानंतर मग आता कळसाची पूजा केली. कळसाची पूजा केल्यानंतर कळस तिथे स्थापन केला आणि हे आपली जे गणपती स्थापनेची पूजा आहे ते इथं पूर्ण होत आहे. आता आपल्याला गणपती ठेवायचा आहे. तर हे बघा, कळस वगैरे सर्व ठेवून झाल्यानंतर गणपती महाराजांना आणले आणि गणपती महाराजांना आता तिथं स्थापन करत आहोत. तर हे बघा, गणपती महाराजांना स्थापन केले आणि जो गणपती महाराजांच्या अंगावरती जो कपडा टाकलेला होता तो सुद्धा हटवलेला आहे. आणि हे बघा, आपण बघू शकतात आमचे गणपती महाराज किती छान आहेत. तर आणि आता गणपती महाराजांना हार व दुर्वा अर्पण केल्या आणि आता आत्या मामाजींची पूजा राहिली होती तर त्यांनी दोघांनी पूजा केली आणि मी सुद्धा शचीच्या हातून पूजा करून घेतली. आणि त्यानंतर आता आरतीला सुरुवात करूयात. तर हे बघा, आता आम्ही आरती करत आहोत. आमचं जे सर्व डेकोरेशन होते, गणपती वगैरे सर्व सर्व लालम लाल दिसत होतं, कारण आधी आम्ही असं काही ठरवलेलंच नव्हतं की गणपती असे आणायचे की तसे आणायचे. गणपती आणले आणि त्यानंतर तिथं ठेवल्यानंतर घडलं की सर्व लाल दिसत आहेत म्हणून, पण तरीसुद्धा गणपती खूप छान दिसत होता आणि मकरसुद्धा खूप छान दिसत होता. हे बघा, तर आता आमची आरती झालेली आहे. तर आणि कापूर वगैरे घेऊन आता आम्ही अक्षदा वाहणार आहोत. तर हे बघा, आता पुष्पांजली म्हटली आणि आता पुष्पांजली वगैरे झाल्यानंतर आता जे प्रसाद आता आणलेला मोदकांचा तो प्रसाद देणार आहोत सर्वांना. तर हे बघा, सर्वात आधी गणपतींना प्रसाद अर्पण केला, त्यानंतर आत्यांनी घेतला, मी घेतला आणि आता मामाजींना आणि शचींना द्यायचं आहे. तर शचीने आधीच 2-3 modak खाऊन घेतलेले होते, तरीसुद्धा तिला modak घ्यायचे होते. आणि हे बघा, आपण बघू शकतात किती छान असं सुंदर असं गणपती महाराजांचं रूप दिसत आहे. तर हे बघा, पेढ्याचे modak आणलेले होते आम्ही आणि सोबतच इथं ड्रायफ्रूटसुद्धा ठेवलेले होते. आणि हे जे आहे साईडला त्या 2 समय आहेत, तर त्यांना लायटिंग वगैरे लावलेली आहे, त्या हमेशा तशाच असतात, तर त्यासुद्धा डेकोरेशनमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि हे बघा, आता गणपती महाराजांना नमस्कार केला आणि त्यानंतर आता घरातल्या सर्व मोठ्यांना नमस्कार करते. सर्वात आधी मामाजींना नमस्कार करते, नंतर मग आत्यांना आणि नंतर मग शचीच्या बाबांना. मी सर्वांना नमस्कार केला तर माझ्याबरोबरीने शचीने सुद्धा सर्वांना नमस्कार केला. त्यासोबतच शचीच्या बाबांनी देखील सर्वांना नमस्कार केला. त्यानंतर आत्यांनी देखील मामाजींना नमस्कार केला. अशा प्रकारे आमची ही जी गणपती स्थापनेची पूजा आहे ती इथं संपूर्ण झालेली आहे. पण यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे शचीला सर्वांना नमस्कार करताना खूप आनंद होतो, पण तिला असं वाटते की मला कोणी नमस्कारच करत नाही, तर ती जबरदस्तीने सर्वांकडून नमस्कार करून घेत असते. तर आपण बघू शकता व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की ती मला आणि तिच्या बाबांना जबरदस्ती करते की मला नमस्कार करा आणि छान असा आशीर्वादसुद्धा देत असते. अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पाची स्थापना केली आणि सुखाने आनंदाने गणपती बाप्पा आमच्या घरी आलेले आहेत. आणि हे जे येणारे 10 दिवस आहेत हे सुद्धा असेच आनंदाने कुठे निघून जातील ते कळणारसुद्धा नाही. या 10 दिवसांमध्ये मी गणपती बाप्पांना रोज वेगवेगळ्या प्रकारचे मोदकांचा भोग लावत असते. तर ते modak मी कसे बनवले काय आणि त्याची सर्व काही माहिती मी तुमच्यासोबत एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर मंडळी, आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हा माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.